श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
ब्रेकिंग न्यूज, जत तालुक्यात झालेला दुर्दैवी अपघात. जत तालुक्यातील मोठेवाडीची ही बातमी आहे. वेळ आहे रात्री सुमारे नऊ वाजण्याची. जत तालुक्यातील मोठेवाडी येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालेला आहे. मृत तरुणाचे नाव राजेंद्र गुड्डाप्पा क्षीरसागर, वय चौतीस वर्ष, राहणार मोठेवाडी असे असून तो व्यावसायिकरित्या केस कापण्याचे दुकान चालवत होता. मिळालेल्या माहितीनुसार दुकानाचे काम आटोपून रात्री घरी परतत असताना त्याची मोटारसायकल घसरली. या भीषण अपघातात डोक्याला व तोंडाला गंभीर दुखापत झाल्यामुळे राजेंद्र यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी धावून गेले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात करण्यात आली असून उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. राजेंद्र यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी व एक लहान मुलगी असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या निधनाने मोठेवाडी ग्रामस्थांसह जत शहरातील नाभिक समाजात शोककळा पसरलेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावातून हळहळही व्यक्त केली जात आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.